तर बघा, अगदी कपभर पिठामध्ये, बेसन पिठामध्ये आपला हा झटपट ढोकळा तयार झालेला आहे. अगदी 20 मिनिटांमध्ये हा ढोकळा तयार झालेला आहे. आणि विशेष म्हणजे याला डाळ वगैरे, डाळ तांदूळ भिजत घालायची सुद्धा गरज नाही. आणि बघा, खूपच असा स्पॉन्जी आणि आतून असा जाळीदार ढोकळा तयार आहे आणि एकदम झटपट होतं. तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी खूपच छान असा हा नाश्ता आहे. तर बघा किती छान झालेला आहे. नमस्कार, मी श्रुतिका, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा ढोकळा करताना तो खायच्या वेळेस घशाला चिटकतो किंवा आतून छान फुलत नाही. त्यासाठी मी इथं काही टिप्स दिलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. तर वाटी छान मस्त दाबून भरून घेतलेली आहे. तर याच वाटीच्या प्रमाणाने सगळे साहित्य आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी फ्रेश दही मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची. तर पाव चमच्याच्या जास्त सुद्धा हळद टाकायची नाही, नाहीतर ढोकळा हा लालसर होतो. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर 1 टीस्पून साखर टाकायची. त्यानंतर 2-3 पळ्या तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्याने ढोकळा घशाला चिटकत नाही आणि रुचकर होतो. त्यानंतर ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. मी सांगितलेल्या परफेक्ट प्रमाणात जर तुम्ही व्यवस्थित साहित्य घेतलं तर तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही. हे मिश्रण छान मस्त 2 मिनिटं एकाच डिरेक्शनने छान फेटून घ्यायचं आहे. तर बघा, 2 मिनिटं हे मिश्रण मी छान मस्त फेटून घेतलं. बघा, मिश्रण छान मस्त फ्लफी झालेलं आहे. तर कन्सिस्टन्सी पण बघा की मी या पिठाची अशा प्रकारे ठेवलेली आहे. तर परफेक्ट मी फक्त अर्धी वाटीच पाणी यामध्ये वापरलेलं आहे. एक्स्ट्रा ॲडिशनल पाणी मी अजिबात यामध्ये टाकलेलं नाही. आता हे मिश्रण 1 मिनिटभर आपण व्यवस्थित झाकून ठेवायचं. 1 मिनिटभर हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. आता एक असं खोलगट भांडं घ्यायचं. तर तुम्ही ताटसुद्धा घेऊ शकतात किंवा प्लेटसुद्धा घेऊ शकतात आणि त्याला अशा प्रकारे छान तेल लावून घ्यायचं की जेणेकरून आपला ढोकळा खाली चिटकणार नाही आणि व्यवस्थित निघेल. आणि आता बघा, 1 मिनिट झालेला आहे. तर 1 मिनिटानंतर बघितलं तर आपलं पीठ ढोकळा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे.
तर यामध्ये आता आपण 1 चमचाभर इनो टाकून घेणार आहोत. तर तुम्ही इनो नसेल तर सोडासुद्धा वापरू शकतात. सोडा किंवा इनो दोन्हीपैकी एक टाकलं तरी चालेल. थोडंसं पाणी टाकून हे इनो ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. तर मी इथं सोडा वापरलेला नाही, इनोच टाकलेला आहे. तर बघा आता हे मिश्रण 30 सेकंद हलवून घ्यायचं. तर एका मिनिटाच्या वरती हे मिश्रण असंच इनो टाकल्यानंतर ठेवायचं नाही, नाहीतर तुमचा ढोकळा छान फुलणार नाही. तर 30 सेकंद मी हे छान मस्त फेटून घेतलं आणि हे मी सगळे प्रोसेस करते तोपर्यंत एका कढईमध्ये मी पाणी गरम गॅसवरती ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये भांडंसुद्धा मी तेल लावलेलं भांडं ठेवून दिलेलं. आता यामध्ये हे मिश्रण छान ओतून घ्यायचं. तर लक्षात ठेवा, नेहमी हे मिश्रण आपण यामध्ये ओतायच्या अगोदर आपल्या कढईमध्ये पाणी गरम पाहिजे आणि हे भांडंसुद्धा थोडंसं प्रीहीट झालेलं पाहिजे. तर थंड भांड्यामध्ये टाकलं तर ढोकळा व्यवस्थित फुलणार नाही. तर अशा प्रकारे हे मिश्रण छान याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघा मिश्रण तुम्हाला थोडंसं खाली दिसेल, पण शिजल्यानंतर ते मिश्रण छान फुलून येतं. आता झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट मध्यम आचेवरती हे मिश्रण आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट झालेले होते. तर मी 15-20 मिनिटानंतर बघितलं, वा मस्तच, खूप छान मस्त ढोकळा असा वर फुलून आलेला होता आणि लालसुद्धा झालेला नाही. बऱ्याच जणांचा ढोकळा हा लाल झालेला असतो. तर आता हा ढोकळा झाला की नाही हे बघायचं असेल तर यामध्ये आपण सुरी किंवा टूथपिक घालून बघायची आणि त्याला जर मिश्रण चिटकून आलं नाही तर समजावं की आपला ढोकळा झालेला आहे. आता सुरीला अजिबात मिश्रण चिटकून आलेलं नाही. आता गॅस बंद करून एक 4 ते 5 मिनिट हा ढोकळा छान थंड होऊ द्यायचा. तर गरम गरमच जर तुम्ही ह्याच्या स्लाइस केल्या तर त्या होत नाही आणि हा वर चिटकतो सुद्धा भांड्याला, म्हणून छान व्यवस्थित थंड होऊ द्यायचा. आता ढोकळा बघा थंड झालेला आहे आणि साईडच्या कडा अशा सुरीच्या साह्याने मोकळ्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपला ढोकळा हा भांड्याला चिटकणार नाही. आणि एका प्लेटमध्ये हे भांडं उलटं करायचं. तर वा मस्तच, खूपच छान आणि जाळीदार असा ढोकळा तयार आहे. तर तुम्ही बघाल किती छान मस्त फुगलेला आहे, अजिबात असा चिप्पट आपला हा ढोकळा झालेला नाही. आता याच्या सुरीच्या साह्याने आवडेल त्या शेपमध्ये तुकडे करून घ्यायचे. तर बघा यातला मी तुम्हाला एक तुकडा काढून दाखवते. बघा किती छान मस्त जाळीदार आणि एकदम पोकळ असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर अगदी एक कपभर पिठामध्येच हा झटपट नाश्ता तयार आहे. आता आपण तडका करूया.
गॅसवरती एक भांडं ठेवून त्यामध्ये तेल तापत ठेवायचं. तर 2 पळी इथं मी तेल घेतलेलं आहे आणि एक पाव चमचा यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरे टाकायचे. आता जिरेसुद्धा मस्त फुललेले आहे. आता त्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त सुद्धा टाकू शकतात. त्यानंतर 4 ते 5 पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहे आणि थोडीशी 2 टेबलस्पून कोथिंबीर कट करून टाकली आणि हे मिश्रण छान मस्त क्रिस्पी होईल तोपर्यंत शिजू दिले. पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि 1 टेबलस्पून साखर टाकायची. साखर टाकल्याने तडका मस्त छान टेस्टी आणि रुचकर लागतो. नंतर हे मिश्रण छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि छान मस्त खळखळून याला उकळी येऊ द्यायची. तर बघा मस्त आता याला उकळी आलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर हा मस्त असा गरमागरम तडका ढोकळ्यावरती अशा प्रकारे पसरवून द्यायचा, तर जेणेकरून हा तडका व्यवस्थित आतमध्ये ढोकळ्यामध्ये शिरला पाहिजे. तर बघा छान मस्त मी हा तडका याच्यावरती पसरवून घेतला. तर असा हा आपला मस्त झटपट नाश्ता तयार आहे. तर यावरती मी थोडेसे शेवसुद्धा टाकून घेतले आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. अगदी कोणीही बनवेल आणि एकदम घरच्या साहित्यामध्ये हा ढोकळा बनतो. त्याला जास्त असं सामान लागत नाही, फक्त 1 कपभर बेसन पीठ लागतं आणि अगदी नवीन शिकणारा सुद्धा ही रेसिपी नक्की बनवू शकेल. तर मी सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही बनवला तर तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही. आणि एखाद्या वेळेस तुम्हाला भूक लागली, घरामध्ये भाजी नसली तरी तुम्ही सुद्धा झटपट हा करू शकता. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया.